अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा, एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
ए बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते,
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली,
फार मोठा हिराव.
यांचं क्लिअर येतोय.
हे काय.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? ए माग सरका थोडं, ए माग सरका थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना,
काय सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना. हे बघा पहिलं,
धडकी दिली की निघायचा.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.